काट्या मारुती मंदिर परिसरात असलेल्या कायदा सुव्यवस्थेच्या अव्यवस्थेबाबत भक्त परिवार काट्या मारुती मित्र मंडळ यांच्या वतीने माननीय अपर पोलीस अधीक्षक मालेगाव यांच्या नावाचे निवेदन माननीय पोलीस निरीक्षक छावणी पोलीस स्टेशन यांना देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की मालेगावातील प्राचीन मंदिर असलेल्या व मानाच्या पाच मारुतीपैकी एक असलेल्या काट्या मारुती देवस्थान सध्या कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत संवेदनशील बनत चालले आहे. गेल्या अनेक दिवसापासून असे निदर्शनात येते की अनेक नशेखोर प्रवृत्तीचे अनेक लोकांनी मंदिरासमोर बसून सर्रासपणे दारू पिणे, धांगडधिंगाणा घालत मंदिराचे पावित्र्य भंग करण्याचा प्रयत्न होत आहे. सोबतच येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना हुल्लडबाजी करून त्रास देणे याचेही प्रमाण वाढले आहे. यामुळे संवेदनशील अशा भागामध्ये कायमस्वरूपीची पोलीस चौकी कार्यान्वित करावी. या कामी काट्या मारुती पुलावरती पडलेली पोलीस चौकी ही मूत्रालय झाल्याचेही दिसत आहे. तसेच त्या पोलीस चौकीचे नासधूसही करण्यात आल्याचे दिसते व तेथेही दारू पिणाऱ्या लोकांचा अड्डा बनण्याचे दिसत आहे. असे सर्व बघता कायदा सुव्यवस्थेच्या व्यवस्थेबाबत उदासीनता दिसत आहे. तरी तेथील पोलीस चौकी काट्या मारुती मंदिराजवळ सुरू करून कायमस्वरूपीचा बंदोबस्त येथे द्यावा ही विनंती निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी पवन हिरे, राम गवळी, लतिकेश सोनवणे, डॉक्टर चैतन्य देवरे, मच्छिंद्र शिर्के, नितीन जाधव, मंगेश उपासनी, गौरव शार्दूल तसेच भक्त परिवार काट्या मारुती मित्र मंडळ आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज माननीय अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या माहितीनुसार छावणी पोलीस स्टेशनमध्ये काट्या मारुती संदर्भात निवेदन देण्यासाठी आलो होतो. काट्या मारुती परिसरामध्ये जी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे की ती सुव्यवस्था तिथे नांदत नाही आहे, या संदर्भात निवेदन देण्यात आलं होतं. मागच्या दोन चार पाच दिवसांपासून आणि त्यामागेही अनेक दिवसांपासून असं दिसतंय की काट्या मारुती समोर असलेल्या कठड्यांवरती काही विघ्न संतोषी लोक बसून त्यावरती मद्यप्राशन करणे, अंमली पदार्थांचं सेवन करणे व नॉनव्हेज खाणे असं सगळं करून काट्या मारुती मंदिराची विटंबना करण्याचं षडयंत्र चाललंय. यासोबतच आजूबाजूच्या परिसरामध्ये अनेक धर्मद्रोह्यांचाही वावर वाढलाय. अशा सगळ्या परिस्थितीत काट्या मारुतीवर मागे झालेली दगडफेक व आता होत असलेला हा सगळा घटना बघता काट्या मारुती मंदिराला पोलीस संरक्षणाची अत्यंत गरज आहे. या संदर्भातलं निवेदन आज छावणी पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आलं व त्या काट्या मारुती पुलावरती, ज्याचे नाव आता सध्या अल्लामा इक्बाल पुले, त्या पुलावरती असलेल्या चौकीचंही काट्या मारुती मंदिराजवळ स्थापना करावी व त्याची कार्यान्वितता करावी असं निवेदन माननीय छावणी पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षणात देण्यात आलं. जर हे पुढच्या काही दिवसात झालं नाही तर आम्हाला आंदोलनाला बसावं लागेल. या दरम्यान जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर याला पोलीस प्रशासन पूर्णतः जबाबदार असेल, हे मी या ठिकाणी नमूद करतो.